सोपला काही टाकलं तरी त्याचा म्हणजे फरकच पडत नाही.
फरक.
शेणखत घालून देखील असं पीक नव्हतं.
हा हा हा.
10 15 10 15 10 15 10 15 आहे ते शेंगा.
नमस्कार, मी शिवतेज सिंह ठिगळे आणि रघुनाथ ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा एका प्रगतशील शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. त्यांनी इथं भुईमुग केला आणि शेती करत असताना त्यांची ओळख रघुनाथ ॲग्रोशी झाली आणि त्यांनी रघुनाथ ॲग्रोचं खत घेतलं, त्यांनी वापरलं, त्यांना आलेला अनुभव, त्यांना कुठून कळालं की रघुनाथ ॲग्रोचं खत वापरावं आणि त्यांनी दाखवलेला रघुनाथ ॲग्रोवरचा विश्वास, हे सगळं आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. मूळतः तरुण शेतकरी म्हणलं तर चालेल, कारण ह्या वयात सुद्धा ते एकदम कडथरपणे आणि एकदम प्रयत्नानं अशी कष्ट करून शेती करतायत. तर त्यांनी इथं भुईमुग लावलेला आहे. तर नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव रामचंद्र मंडले, मुक्काम पोस्ट बांबर्डे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां. अच्छा, तुम्हाला कुठून कळालं की बाबा रघुनाथ ॲग्रोचं खत आहे आणि तुम्ही वापरावं?
हां. आम्हाला असंच म्हणजे आमचा एक मित्र होता विट्यात, जोंधळखिंडीत हनुमंत अडके म्हणून.
हां. हां.
तिने म्हणले आपलं म्हणजे आमचे आणि त्यांचे परिचय पहिल्यापासूनच आहे, तरी पण तिने म्हणले मी आता सेंद्रिय खतच वापरणार आहे, तुम्ही पण वापरा.
हां. हां.
मी फोन केला म्हणजे त्यांच्या म्हणजे चेअरमनशी, मालकाशी, नेत्यांशी.
हां. हां. हां.
तिने सांगितलं आहे आपल्यात खत, तुम्ही एक बारशे एक वेळा अनुभव घेऊन बघा.
हां. हां. हां.
मी 4 पोते आणले होते, त्यापैकी ह्याच्यात एक 20च किलो टाकलं, म्हणजे फुलकळी याच्या वेळेला टाकलं 20 किलो.
हां. बर. बर बर.
आणि आल्यानंतर फुल टाकल्यानंतर पीक अगदी भरपूर, म्हणजे पाऊस पण पडला भरपूर, पीक पण चांगलं आलंय.
बर. बर.
आणि थोडक्यात हे रान तुम्ही बघताय आता एकदम खडकच आहे, एकदम मुरमाचं रान आहे.
हो, एकदम मुरमाचं रान आहे. बघितलं तर पूर्ण असं मुरमाचं रान आहे.
हा, एकदम खडक आहे, काय सुद्धा त्यात मातीच नाही.
हो.
आणि त्यात तुम्हाला अनुभव जर घ्यायचा झाला तर मी इथून इकडं एक 5-6 फुटाचा जे फ्रंट आहे तिथं खतच मारलं नव्हतं, त्यामुळे ही पिकात बघा कसा फरक पडलाय आणि ह्या पिकात कसा फरक पडलाय.
बर. हा. बर. बर बर बर.
कारण इथं खत घातलं नसल्यामुळे पिवळं पडलेलं आहे, त्याला म्हणजे काळोखी नाही ना.
हा हा हा. बरोबर, जवळून दाखवा तुम्ही. हे
आणि इथून पुढं इथं म्हणजे पिवळं पडलेलं आहे ना, इथं खतच नाही ह्या भागाला.
त्या साईडला खत कमी पडलं, हो.
हा, त्या साईडला खत टाकलेलंच नाही.
टाकलंच नव्हतं.
आणि इथून पुढं उगवून नंतर फुलकळी याच्या वेळेला खत सोडलेलं आहे थोडं थोडं, त्यामुळं काळोखी पण भरपूर आहे आणि पीक पण जमिनीच्या मानानं भरपूर आहे.
हा. अच्छा. हा हा हा. भरपूर आहे, चांगलं आलं.
हा, चांगला आहे. कारण जमीन आता हे काय बघताय तुम्ही, एकदम खडकच आहे, काय सुद्धा नाही, माती म्हणून नाहीच त्याला काय.
हो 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 हो. हेच की. नाही नाही, खडकच आहे, पूर्ण मुरुम आहे. आणि हा तुम्ही जर बघितला तर हा पूर्ण असा मुरुम दिसतोय.
हा, पूर्ण मोरम आहे. हा, अगदी पूर्ण खडकच आहे ना.
आणि ह्याच्यामध्ये सरांनी प्रयोग केला होता आपल्या खताचा आणि त्यांचा आम्हाला फोन येत होता की तुम्ही एकदा या भुईमुग बघायला, की माझा भुईमुग त्यांचा म्हणजे त्यांनी कष्ट करून हे भुईमुग आणलेला आहे, पण आपल्या खताची कुठं त्यांना जोड मिळाली आणि ते आम्हाला म्हणले की तुम्ही एकदा या बघायला, म्हणून आपण आलेलो आहे.
हा हा, कष्ट करून
आणि तुम्हाला कसं वाटतंय की आपलं खत कसं आहे?
अगदी अगदी चांगलं वाटतंय बघा. आता इथून पुढं आम्ही तेच खत वापरणार, म्हणजे बाकीचं खत वापरण्यापेक्षा ते खत चांगलं आहे.
अच्छा. हा हा. बरोबर.
कारण आता थोडं जरा पाऊस कमी असल्यामुळे सुकलंय.
हा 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 पाऊस काळ पण बरोबर की.
हा, पाऊस नाही ना, म्हणजे खाली माती म्हणून ते मूळ जायला खाली नाहीच ना, खडकच आहे सगळा.
बरोबर.
त्यामुळे 4 दिवस जर पाऊस पडला तर लगेच सुकतंय.
बरोबर.
मागल्या 2-3 दिवसापूर्वी एकदम अगदी हिरवगार होतं, आता थोडं सुकलेलं आहे.
हा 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 आता पाऊस पण पडला नाही लय.
हा, पाऊस पडल्या नसल्यामुळे सुकलंय.
हो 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 हो.
पण अगदी खताचं म्हणजे अगदी एक नंबरचं खत आहे, काय म्हणजे त्याला काय शंकाच नाही.
बरोबर. तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे शेतकरी खत वापरा?
असं चांगलं आहे तुमचं. अगदी मी माझा स्वतःचा अनुभव सांगणार किंवा एका आमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना ते सगळ्यांना सांगणार.
हा हा हा
विट्यात एक जण म्हणजे मी पोतं घेतलेलं तर एक मित्राला दिलं होतं पोतं, त्यांचं पण चांगलं आहे.
बरोबर. हा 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 हा
ते म्हटलं आता काय आपल्याला जागेवर पोच होतोय म्हटल्यानंतर 700 रुपये तर जागेवर पोच होतोय म्हटल्यावर ना घेऊन जावं म्हटलं, काय अडचण नाही.
हो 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 हो.
अगदी तुमचा प्रोजेक्ट चांगला आहे आणि प्रामाणिक आहे, म्हणजे असं काय फसवा फसवीचं नाही.
बरोबर. हो, आणि आपण शेतकऱ्यांना हा नाही नाही, आपण फसवाफसवी करत नाही. आपण जेव्हा शेतकऱ्यांना खत देतोय तेव्हा आपण कंटिन्यू शेतकऱ्यांच्या संपर्कात राहतोय की बाबा तुम्हाला काय अनुभव आलाय, शेताचा काय फरक जाणवतोय.
हां, नाही नाही, हा तुमचा अगदी अनुभव म्हणजे घेण्याजोगा अनुभव.
हो हो
तुमच्यात काय म्हणजे त्रुटी म्हणून काय राहिलेलं नाही, तर तुमचं अगदी एक नंबरचं काम आहे.
हो, आणि आपण खत पण अशा पद्धतीने तयार केलेलं आहे की शेतकऱ्यांना परवडेल मुबलक किमतीत.
हां, परवडेल, बरोबर आहे.
आणि आपण शेतकऱ्यांना शेताच्या बांधावरती नेऊन आपण आपलं खत देतोय की बाबा तुम्ही शेतकऱ्यांनी फक्त आम्हाला सांगायचंय की बाबा या या ठिकाणी आम्हाला खत पाहिजे, आम्ही तिथं नेऊन खत देतोय, जेणेकरून शेतकऱ्याला येण्या जाण्याचा सुद्धा ताप होणार नाही, येण्या जाण्याचा खर्च होणार नाही. आमचं टार्गेट इकडे एवढंच आहे की शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये चांगली शेती करावी, क्वालिटी उत्पन्न काढावं, जास्त उत्पन्न काढावं, याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करतोय. कारण शेवटी शेतकरी हा जगाचं पोशिंदा आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तर धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला बोलवलं, तुमचा मौल्य वेळ दिला आम्हाला.
धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, बरं झालं, बरं झालं. मी आता बरेच दिवस झालं बोलवत होतो पण काय वेळच आला नाही.
हो हो, बरोबर बरोबर.
असू दे, असंच खालचे 1-2 प्लाट आहेत, पण ते जमीन चांगली आहे, त्यामुळं हे म्हणजे एखाद्याला नवीन माणसाला अनुभव घेण्यासाठी हे आहे बघा.
हा हा हम्म हम्म.
म्हणजे अगदी एकदम खडकाची जमीन, पण खत घातल्यामुळं कसं पीक आलंय त्याच्यावर म्हणजे अनुभव येतो ना.
बरोबर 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 बरोबर. हो हो. आणि कसं शेतकऱ्यांना पण विश्वास जरा बसला पाहिजे की पहिल्यांदा खत आहे, शेतकरी पुढे माग करतात, पण तुम्ही विश्वास दाखवला आमच्यावर आणि तुम्ही खत आमचं घेतलं.
नाही नाही, आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण मागच्या 2 वर्षापूर्वी शेणखत घालून देखील असं पीक नव्हतं.
हा हा हा
हां, पण आता ह्या खतामुळं मग आम्हाला म्हणजे अनुभव चांगला आला.
हो हो हो.
असं कोणीच इतक्या हलक्या रानात एवढं पीक म्हणजे येऊ शकत नाही बिगर खताचं.
बरोबर.
आणि तुम्ही युरिया सोपला काही टाकलं तरी त्याचा म्हणजे फरकच पडत नाही, फक्त ह्या खताचा चांगला फरक आहे.
फरकच नाही. आणि हो हो, आणि आम्ही युरिया सुपला सर्रास शेतकऱ्यांना सांगतो की युरिया सुपला वापरू नका, त्यांना काय होतं शेतीची जी पोत आहे ती खराब होऊन जाते पूर्ण.
हां, खराब होऊन जाते,
आपण थोड्या कालावधीसाठी उत्पन्न घेण्यासाठी युरिया सुपला वापरतो, पण त्याचा लॉंग टर्म मध्ये जेवढा त्याचा दुष्परिणाम आहे तो आपल्याला लवकर दिसत नाही. आणि आपलं खत अशा पद्धतीने तयार केले की आपल्याला युरिया सुपलाची गरजच नाही, आपलं खत आपण शेतात टाकतो, एवढं चांगल्या पद्धतीने आपण खत तयार केलेलं आहे.
लवकर जाणवत.
नाही, आहे तुमचं म्हणजे रिझल्ट चांगला आहे, म्हणजे असं फसवा फसवीचं काय भानगड नाही.
बरोबर.
आणि चांगलं आहे, प्रामाणिक काम आहे तुमचं.
हो, चालतं चालतं, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला एवढा.
धन्यवाद.
तुम्ही एवढा वेळ काढून आमच्या इथं आला, कारण धावपळीच्या जगामध्ये एवढं वेळ देणं पण खूप लय महत्वाचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. <laughs> बरं बरं झालं. होय होय होय, बरोबर आहे. भेट देणं महत्वाचं आहे.
चला. हो.
उत्पन्न पण चांगलं आहे.
हो, शेंगाची साईज पण चांगली वाढलेली.
शेंगाची साईज पण चांगली आहे.